वारी. तू ऐक नाग बाई, तू नाम नाम घेई, आणि मानव देव आला जन्माला, संसार केला काई. आणि घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लागल नशिबाला, रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणतान घरदार, इथं सगळंच राहत सार, आणि माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. आणि पिंगळा माधवारी बोलतो दारीन, पिंगळा माधवारी. दानसुराच्या या लेखी, भाग्यवंताच्या या लेखी, गाई गोदनानवाडी भरावा, सोन्याचे लाल सुखाचे रावावा, महादेव पार्वती सरका जोडा रावावा. सत्वदान या वाड्याला, दानसुराच्या या लेखीला, भाग्यवंताच्या या लेखीला न कुळीच्या या उद्धाराला. भगवान बाबाला, बारा ज्योतिर्लिंग बाबाला, आठव्या मशेश्वर बाबाला, सांग सूर्याला न हरिचंद्र राजाला, तारामतीला केले वस्त्रदान कुळीच्या या नावाला. आजीनं धर्म करायच्या टायमाला द्यायचा असतो.
केला ना.
नाव आजी मालकाच
रामराव.
आ
रामराव जायबाई.
रामराव काय या रामराव जाईबाई बाबाच्या या कुळीच्या या उधारी.
जायबाई.
सासऱ्याच
नामदेव.
काय या नामदेव बाबाच्या या सुनान दान धर्माच्या या लेकीन काय धर्म केला एका हाती, देव देतीन सतरा हाती. गाई गोदना नवाडी भरावा, महादेव पार्वती सरका जोडा रावावा. सत्वदान या वाड्याला, आई वडिलाच्या या नावाला, सत्वदान वाड्याला भाग्यवंताला दिले वस्त्रदान आई वडिलाच्या या नावी, दान धर्माच्या या लेखी. गुरु गोरखनाथा.